हॅलो एव्हरीवन, कसे आहात? बरे आहात ना? मी प्रिया स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण बघणार आहोत खिमटी कशी बनवते मी वाणीसाठी. वाणी 9 मंथ्सची होईल आता आणि तिला मी अजूनही प्युरी फॉर्ममध्येच, म्हणजे खिमटी आपली जी आपण नेहमी घरामध्ये बनवतो, एक टाईप ऑफ सेरेलॅक मी देते. सो त्या खिमटी तयार करण्यासाठी मी काय काय यूज करते आणि कशी बनवते हे आपण आज बघणार आहोत.
तर खिमटी बनवण्यासाठी मी इथे 2 इन्ग्रेडियंट्सचा वापर केला आहे, ते म्हणजे मुगाची डाळ आणि तांदूळ. तुम्ही इथे तूर डाळ, मसूर डाळ किंवा नाचणी याचा देखील वापर करू शकता, बट सध्या मी ती काही यूज केलेलं नाही आहे. सो म्हणून मी इथे अर्धा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे आणि सेम प्रमाणात म्हणजेच अर्धा किलो तांदूळ यूज केले आहेत आणि थोडेफार बदाम. बदामाची हवं तर तुम्ही साल काढून देखील घेऊ शकता, बट सध्या मी त्याची साल वगैरे काही काढलेली नाही आहे, ते तसेच यूज केले आहेत. सो हे जे 3 इन्ग्रेडियंट्स आहेत ते मिक्स करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्याला एक साधारणतः 15 ते 20 मिनटं असंच भिजत ठेवलं होतं मी. नंतर हे जे भिजवलेलं मिश्रण आहे ते एका स्वच्छ अशा कापडावर फॅनखाली मी सुकत ठेवलं होतं. साधारणतः ते 1.5 ते 2 तास मी सुकत ठेवलं आहे आणि त्यानंतर एक हलकीशी कोरडं झाल्यानंतर त्याला मस्त असं खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे हे मिश्रण. यामध्ये मी थोडंसं साजूक तूप देखील यूज केलं आहे आणि एक साधारणतः थोडासा हलकासा ब्राउनिश कलर येईपर्यंत हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. मस्त असं त्याचा खमंग वास येतो. त्यानंतर हे मिश्रण मी साधारणतः 2-3 तास एका नॉर्मल टेम्परेचरवर येईपर्यंत, गार होईपर्यंत मी ठेवलं होतं आणि मग हळूहळू करून थोडं थोडं घेऊन मी हे ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं जे मिश्रण आहे, खिमटी पावडर जी आहे ती एका आपल्या पिठाची जी चाळणी असते, जी आपण नेहमी यूज करतो पीठ चाळण्यासाठी, ती चाळणी घेऊन त्यामध्ये आपण बारीक असं चाळून घेऊ शकतो, जेणेकरून जे मोठे मुगाच्या डाळीचे दाणे किंवा तांदळाचे दाणे जे राहिलेले असतात ते देखील आपल्याला पुन्हा वाटून घेता येतील. सो अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता की मी इथे मस्त असं चाळून घेतलेलं आहे आणि या आपली जी खिमटी आहे ती इथे खिमटी पावडर रेडी आहे. ही खिमटी पावडर जी आहे ती एका हवाबंद झाकणाच्या डब्यामध्ये किंवा टप्परवेअरच्या डब्यामध्ये आपण भरून ठेवू शकतो, जेणेकरून ती आपल्याला महिनाभर पुरेशी आहे. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर अशा पद्धतीने वाणीची ही खिमटी पावडर जी आहे ती तयार झालेली आहे. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then like and share. Bye.